नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर खूप खूप मनापासून स्वागत आहे आपलं Sharvari's kichanमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी मस्त अशी चटपटीत शेंगदाणा चटणी. तर त्यासाठी घेतलेले इथं एक वाटी शेंगदाणे आणि शेंगदाणे आता आपण छान भाजून घेऊ. आणि हो, तव्याला कोणी काही कमेंट करू नका बरं का, कारण की आहे ना तव्यावर असं झालं की मी त्याच्यावर टाकली होती एक बाजरीची भाकर, त्यामुळे तो झाला खराब. मग म्हटलं आता दुसरा कुठे घेत बसायचा, मग त्याच्यावरच भाजून घेतले. म्हटलं चटणीच तर करायची. त्यासाठी घेतले मी इथे जिरे आणि लसण टाकून घेतला आणि आपले भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले आणि त्यानंतर टाकलं चवीनुसार मीठ आणि एक चम्मच लाल तिखट. आणि छान अशी चटणी अशी मस्त मिक्सरला गरगर फिरवून घ्यायची. आणि मग त्यानंतर टाकलं तव्यावर एक पळी तेल. तेल तापलं, मग त्याच्यामध्ये आपण आपली चटणी टाकून घ्यायची आणि छान अशी खरपूस होईपर्यंत मस्त अशी चटणी भाजून घ्यायची. तर तयार झालेली आपली मस्त अशी शेंगदाणा खुसखुशीत. तर तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, चवीला एकदम छान लागते आणि वरण भातासोबत आणि खिचडीसोबत तर छानच लागते. आणि हो, व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका प्लीज.